सीआयडी कोठडी झाली. चौदा दिवसांची सीआयडी कोठडी जी आहे ती वाल्मिक कराडला देण्यात आली. मात्र ही वाल्मिक कराडला सीआयडी कोठडी होताच त्याची कोठडीमध्येच प्रकृती बिघडल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. वाल्मिक कराडला भर कोठडीमध्येच ऑक्सिजन लावण्याची वेळ जी आहे ती आल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडचं संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी काही कनेक्शन आहे का हे पाहण्यासाठी खरं तर आपण जर पाहिलं तर वाल्मिक कराडच्या शोधामध्ये सीआयडीचं पथक होतं. मात्र साधारणतः एकोणीस दिवसानंतर वाल्मिक कराड हा आधी एकतीस सेकंदाचा व्हिडिओ व्हायरल करतो आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वाल्मिक कराड हा पुण्यात पाषाण रस्त्यावर असणाऱ्या सीआयडीच्या कार्यालयामध्ये सरेंडर होतो. त्यानंतर तब्बल पाच तास वाल्मिक कराडची जी आहे ती सीआयडीच्या पथकाकडून चौकशी केली जाते. ही चौकशी झाल्यानंतर त्याला केज कोर्टामध्ये हजर केलं जातं. केज कोर्टामध्ये कराडचे वकील आणि सीआयडीचे वकील युक्तिवाद करतात. मग कराडचे वकील म्हणतात की त्याच्यावर जो खंडणीचा गुन्हा दाखल झालाय तो गुन्हा केवळ राजकीय द्वेषापोटी दाखल करण्यात आलाय. तर दुसऱ्या बाजूला सीआयडीचे वकील म्हणतात की खंडणी आणि खुनाच्या गुन्ह्याचं जे आहे ते कनेक्शन आहे, त्यामुळे वाल्मिक कराडला कस्टडी जी आहे ती दिली जावी. त्यानंतर वाल्मिक कराडला दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेऊन सीआयडीच्या पथकाकडून जो आहे ते चौदा दिवसांची कोठडी जी आहे ती देण्यात येते आणि ही चौदा दिवसाची कोठडी झाल्यानंतर वाल्मिक कराडची जी आहे ती कस्टडीमध्येच प्रकृती बिघडते. बुधवारी रात्री त्याला ज्यावेळी कस्टडी झाली त्यानंतर त्याची प्रकृती बिघडली, त्याला ऑक्सिजन लावण्यात आला. वाल्मिक कराडची जी आहे ती शुगर कोठडीमध्ये वाढली गेली असं सांगण्यात येते. त्याची वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर त्याची शुगर वाढलीचं निष्पन्न झालं. त्यासोबतच वाल्मिक कराडला जो आहे तो श्वास घेण्यासाठीही त्रास होतोय असं सांगितलं गेलं. मग त्याला ऑक्सिजन जे आहे ते लावण्यात आल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर सकाळी साडेआठ वाजता जो आहे तो वाल्मिक कराड झोपेतनं जो आहे ते उठला, त्याने नाश्ता करायलाही नकार दिला. मग त्याने कारागृहात जे, जे काही सीआयडी मध्ये जेवण दिलं जातं ते देखील नाकारल्याचं जे आहे ते समोर येतं. एकंदरीतच आता संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांची हत्या झाली आहे. दहा डिसेंबरला अवादा पवनचक्कीचा जो विषय आहे, हा अवादा पवनचक्कीला खंडणी मागितल्याचा जो विषय आहे या प्रकरणी वाल्मिक कराडवर जो आहे तो खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. त्यानंतर वाल्मिक कराड हा फरार होता. मग त्यामध्ये उज्जैनच्या महाकाल मंदिरामध्ये जाऊन त्याने अकरा डिसेंबरला दर्शन घेतल्याची पोस्ट आहे त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर. बारा तारखेला गोपीनाथ मुंडेंच्या जयंतीनिमित्त अभिवादन करणारी पोस्ट आहे. तेरा तारखेला दत्त जयंतीची पोस्ट आहे. चौदा तारखेला त्याचं लोकेशन जे आहे ते समजू शकत नव्हतं. पंधरा तारखेला धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंची कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागल्याची पोस्ट वाल्मिक कराडने केली होती. आणि त्यानंतर म्हणजे जे समोर माहिती आली होती त्यानुसार वाल्मिक कराडचं अखेरचं लोकेशन पुणे असल्याचं स्ट्रेस झालं होतं. मग त्यानंतर त्याने एका खासगी रुग्णालयामध्ये जाऊन उपचार देखील घेतले असं सांगितलं जात होतं. आणि यानंतर मग वाल्मिक कराडने एकतीस तारखेला साधारणतः सकाळी अकरा पन्नास ते बाराच्या आसपास एक व्हिडिओ जो आहे तो त्यांनी पाठवला की संतोष भैया देशमुखांच्या हत्या प्रकरणात जो कोणी मास्टर माइंड असेल, जो कोणी आरोपी असेल त्याला कठोरात कठोर शिक्षा जी आहे ती दिली जावी आणि या प्रकरणामध्ये केवळ राजकीय द्वेषापोटी आपल्यावर गुन्हा जो आहे तो नोंदवण्यात आलेला आहे, जो खंडणीचा गुन्हा आहे. मात्र या प्रकरणात जर आपण दोषी आढळलो तर मात्र न्यायदेवता जी देईल ती शिक्षा भोगायला आपण तयार आहे, असंही वाल्मिक कराड जे आहे ते म्हटल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडला फाशीची वाल्मिक कराडला खरं तर शिक्षा व्हावी अशीच मागणी मस्साजोगचे सरपंच जे आहे, मस्साजोगचे ग्रामस्थ जे आहेत ते करताना पाहायला मिळत आहेत संतोष देशमुख हत्या प्रकरणाची. मात्र आता सीआयडीच्या चौकशीमध्ये त्याचा या हत्या प्रकरणाशी काही कनेक्शन आहे का हे अर्थातच सीआयडीच्या पथकाकडून जे आहे ते शोधलं जाईल. नुकतीच राज्य सरकारकडून जे आहे ती एसआयटी समिती देखील या प्रकरणी गठीत करण्यात आलेली आहे. बसवराज तेली हे या एसआयटी कमिटीचे जे आहेत ते प्रमुख आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली एसआयटी समिती जी आहे ती गठीत केलेली आहे. या एसआयटी चे जे प्रमुख आहेत बसवराज तेली, ते सीआयडीचे आर्थिक गुन्हे शाखेचे जे आहेत ते गुन्हे पोलीस महानिरीक्षक आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली ही दहा जणांची टीम जी आहे ती सीआयडीने तयार केलेली आहे. या दहा जणांमध्ये जर आपण पाहिलं तर अनिल गुजर यांचा समावेश आहे, विजयकुमार जोनवाल यांचा समावेश आहे, महेश विघ्ने यांचा समावेश आहे, आनंद शंकर शिंदे यांचा समावेश आहे, तुळशीदा तुळशीराम जगतापांचा समावेश आहे, यासोबतच मनोज वाघ, चंद्रकांत काळकुटे, बाळासाहेब अहंकारे आणि संतोष गीते अशी ही दहा जणांची एसआयटी कमिटी असणार आहे, एसआयटीची टीम असणार आहे. बसवराज तेली हे दोन हजार दहाचे I P S बॅचचे अधिकारी आहेत. त्यांची पाचोरा, जे जळगाव जिल्ह्यातलं पाचोरा हे गाव आहे, या ठिकाणाहून त्यांची पोलीस सेवेला प्रारंभ झालेला आहे. त्यानंतर त्यांनी नागपूर शहर उपायुक्त, छत्रपती संभाजीनगर अप्पर पोलीस अधीक्षक, पुणे शहर उपायुक्त, सांगली पोलीस अधीक्षक अशी विविध जबाबदाऱ्या सांभाळल्यानंतर आता ते सीआयडीच्या गुन्हे आर्थिक शाखेचे पोलीस महासंचालक आहेत आणि त्यांच्याकडे जी आहे ती आता एसआयटी कमिटीच्या प्रमुख पदाची जबाबदारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण तपास जो आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीतच आता या प्रकरणी सीआयडी ला नेमके कोणते खुलासे होतात या संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी, मग वाल्मिकचं त्या प्रकरणाशी काही कनेक्शन आहे हे उघडकीस येतं काय, सगळं पाहणं महत्वाचं आहे. या संपूर्ण विषयातले अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.